आणि यानंतर बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा maharashtra live मधून. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी ठाकरे बंधूंच्या आणखी एका भेटीची. आज uddhav thackeray raj thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचले आणि राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या एकीची चर्चा रंगली. या दोघांमध्ये तब्बल अडीच तास चर्चा झाली. त्यात आगामी पालिका निवडणुकांसाठी रणनीती ठरल्याची शक्यता आहे. तर दोन्ही बंधूंमध्ये दसरा मेळाव्याबाबतही चर्चा झाल्याची माहिती मिळते. ठाकरे बंधूंच्या या भेटीवेळी आमदार अनिल परब, खासदार संजय राऊत यासह मनसे नेते बाळा नांदगावकरही उपस्थित होते. उद्धव ठाकरेंसोबतच्या चर्चेनंतर उद्या राज ठाकरेंनी शिवतीर्थावर मनसे नेत्यांची बैठक बोलावली. सकाळी दहा वाजता ही बैठक पार पडेल. या बैठकीत युतीबाबत चर्चा होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मनसे शिवसेनेची युती झाली तर मग महाविकास आघाडीचं काय होणार? काँग्रेस नेते दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करणार. दिल्लीतील चर्चेनंतर काँग्रेस राज ठाकरेंबाबतचा निर्णय घेतील. काही महापालिकांमध्ये shiv sena महाविकास आघाडीसोबत आघाडी केली जाईल, तर काही ठिकाणी मनसेसोबत, तर काही ठिकाणी स्वबळाचा सुद्धा विचार केला जाऊ शकतो अशी माहिती मिळते. राज ठाकरेंसोबत कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं संजय राऊतांचं स्पष्टीकरण. ठाकरे बंधूंच्या भेटीनंतर संजय राऊत माध्यमांसमोर आले. यावेळी राज ठाकरेंच्या आईंना म्हणजे आपल्या मावशीला भेटण्यासाठी uddhav thackeray शिवतीर्थावर गेले होते. गणपतीत गर्दी होती, त्यावेळी मावशींसोबत नीट भेट झाली नाही, म्हणून आता पुन्हा uddhav thackeray शिवतीर्थावर गेले. खासदार संजय राऊतांची प्रतिक्रिया.
गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही उद्धव, तेव्हा तू परत ये, मला भेटायला.
मनसे आणि शिवसेनेच्या अधिकृत बैठका आता सुरू झाल्या. दोन्ही भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रातलं पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना समजेल असं वक्तव्य मनसे नेते अविनाश जाधव यांनी केलं.
एकत्र आल्यावर महाराष्ट्रात याच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. तो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत आणि नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि shiv sena दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर काय घडू शकतं हे संपूर्ण maharashtra आणि संपूर्ण देश पाहिल्याशिवाय राहणार नाही. सो त्या दृष्टीने या बैठका आमच्या आता सुरू झाल्या.
दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे यांनी ठाकरे बंधूंच्या भेटीवर प्रतिक्रिया दिली. ज्यावेळी दोन्ही भाऊ एकत्र आले तेव्हाच तयारी सुरू झाली. याच तयारीचा धसका काही लोकांनी घेतला असं वक्तव्य राजन विचारे यांनी केलं.
ज्या वेळेला दोन भाऊ एकत्र आले तेव्हाच तयारी सुरू झाली. आता दिसतोय ना अविनाश जाधव, राजन विचारे बरोबर आहे, अजून काय पाहिजे? तिथेच तयारी सुरू केव्हापासून सुरू झालेली आहे आणि या तयारीचा धसका मला वाटतं समोरच्यांनी घेतलेला आहे. म्हणून ही सर्व जी काय आज चालू आहे, प्रभाग रचना असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील.
राज उद्धव ठाकरेंच्या भेटीवरून सुधीर मुनगंटीवारांनी टोला लगावला. एकदाचं काहीतरी ठरवा, दोघेही एकत्र येण्यास कुणालाही आक्षेप नाही असं मुनगंटीवार म्हणाले. तर महापालिका निवडणूक ठाकरे बंधूंनी एकत्रित लढवावी अशी प्रतिक्रिया मुनगंटीवार यांनी दिली.
कोणाचाही आक्षेप नाही आहे, त्यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन महानगरपालिकेची निवडणूक लढवावी. आता बेस्ट कामगार संघटनेची निवडणूक त्यांनी लढवली होती, त्यामुळे आता अशी जी हवा पसरवण्यात येते की दोघे भाऊ एकत्र आले तो कुछ तो भी होने वाला है आणि नंतर लक्षात आलं कुछ भी नहीं होता है. मला वाटतं की एकत्र यावं म्हणजे हा विषय पूर्णपणे समाप्त होईल.
ठाकरे बंधूंच्या भेटीनंतर मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनीही प्रतिक्रिया दिली. दोन्ही भाऊ एकत्र आले तर त्यांना शुभेच्छा, त्यांनी कौटुंबिक आणि राजकारणाच्या दृष्टीने एकत्र यावं अशी प्रतिक्रिया बावनकुळेंनी दिली. ठाकरे बंधूंच्या भेटीचा महायुतीवर परिणाम होणार नाही. दोन भाऊ आहेत, मागे सणासाठी भेटले होते, आता काही कारणास्तव भेटले असतील. राधाकृष्ण विखे पाटलांची प्रतिक्रिया.
दोन्ही raj thackeray आणि उद्धवजींना ते एकत्र भेटत आहेत, पण तो आता आज भेटत नाही, ते रोज भेट लग्नात भेटतात, मला वाटतं मध्यंतरी कुठल्या लग्नात सणा सणासाठी भेटतात, गणपती करता भेटतात, अरे भेट जाऊच राहतात. त्यांनी काही नाही असं आता ते काय भेटतात ते त्यांना विचारलं पाहिजे ना.
आज काही सण आणि गणपती नाही येत ना, त्याचा परिणाम होतोय तुमच्यावरती, महायुतीवरती परिणाम होतोय?
महायुतीवर कुठलाच परिणाम नाही. महायुतीवर परिणाम हे विधानसभेने दाखवून दिलेला आहे.
उद्धव आणि raj thackeray दररोज भेटतात, यात काही मोठी बातमी नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंची प्रतिक्रिया. तर आमच्यात चर्चा होईल आणि त्यानंतर महाविकास आघाडीची पुढची दिशा ठरणार असल्याची शशिकांत शिंदेंची माहिती.
दोघांनी भेटलं की त्याची बातमी होत नाही. ज्यावेळेला त्यांची महायुतीतून, महाविकास आघाडीतून किंवा त्यांचे स्वतंत्रपणाने काय निर्णय घ्यायचे ते घेतील, त्यावेळेला आम्ही सगळेजण बसू. महाविकास आघाडी आता एकत्रपणे काम करते आहे. जर तरचा प्रश्न आज मी कसं ज्यावेळेला ते जाहीर होईल तेव्हा आदरणीय पवार साहेब असतील, आम्ही सगळे बसून त्याच्यावर निर्णय घेऊ.
मुंबई आणि महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर आपण त्यांना साथ द्यायला हवी, महाराष्ट्राचं हित महत्त्वाचं अशी प्रतिक्रिया शरद पवारांच्या पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिली.
त्यामुळे चांगलं आहे ना, दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्याच्यात आपण तिसऱ्या माणसाने चर्चा करा कशा. दोघं भाऊ जर महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी जर एकत्र येणार असतील तर मला वाटतं की आपण आपलं शब्दरूपी साथ त्यांना द्यायला हवी. राजकीय साथ वेगळी, पण एखादं जर एकत्र असेल, एकत्र येत असेल, मला वाटतं की आपल्या शुभेच्छा त्यांच्या मागे उभ्या करा.
uddhav thackeray मातोश्रीतून बाहेर पडले हे महत्त्वाचं. shiv sena नेते दीपक केसरकर यांचा उद्धव ठाकरेंना टोला. तर कोणी कोणाबरोबर जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न. ठाकरे बंधूंच्या भेटीवर दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया.
कोणी कोणाबरोबर जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. दोघेही भाऊ आहेत, परंतु मातोश्रीमधून उबाठा बाहेर येऊ येऊ लागलेली आहे, याचं हे चिन्ह आहे.
दोन ऑक्टोबरला छत्रपती शिवाजी पार्कवर दसरा मेळाव्याला ठाकरेंच्या शिवसेनेला परवानगी मिळाली. जानेवारी महिन्यातच ठाकरेंच्या शिवसेनेकडून दसरा मेळाव्याला शिवाजी पार्क मैदान मिळावं यासाठी अर्ज केला होता. त्यानंतर तीन स्मरणपत्र देण्यात आली होती. त्यानंतर आता शिवाजी पार्क मैदानावर दसरा मेळाव्यासाठी महापालिकेकडून परवानगी देण्यात आली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा आझाद मैदानात होणार आहे. यावर्षी देखील आझाद मैदानाची जागा निश्चित झाल्याची सूत्रांची माहिती आहे. ओबीसी उपसमितीची मुंबईत झालेली पहिलीच बैठक वादळी ठरली. ओबीसी उपसमितीच्या या बैठकीत मंत्री chhagan bhujbal आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मराठा आरक्षणाचा जी आर मधील काही शब्दांवर भुजबळांनी आक्षेप घेतल्याची माहिती आहे. या जी आरमुळे ओबीसींना फटका बसणार असल्याचं भुजबळांनी म्हटलं. दरम्यान ओबीसींमध्ये अनेक जाती आहेत, मात्र तरीही निधी कमी दिला जात असल्याची खंत छगन भुजबळांनी व्यक्त केली. दरम्यान प्रश्न सुटला नाही तर थेट कोर्टात जाण्याचा इशाराही भुजबळांनी दिला आहे. भुजबळांचा गैरसमज झाला असेल तर भेटून दूर करू, राधाकृष्ण विखे पाटलांनी यावर प्रतिक्रिया दिली. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. ओबीसींसंदर्भात चंद्रशेखर बावनकुळेंशी चर्चा करणार असल्याची माहिती विखे पाटील यांनी दिली.
आता त्यांनी सांगत आलो आहे की माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, पण त्यांच्या मनात काही दुराग्रह असेल, काही शंका असेल तर मी स्वतः त्यांना भेटून तो त्यांचा तो गैरसमज दूर करायला तयार आहे. शेवटी सरकारची पहिल्यापासून भूमिका आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. या बाबतीत शासनाची भूमिका अतिशय सुस्पष्ट आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या नेतृत्वात मंत्रालयात ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली. या बैठकीला मंत्री chhagan bhujbal, पंकजा मुंडे यांच्यासह अनेक ओबीसी नेते उपस्थित होते. ओबीसी समाजावर अन्याय होईल असा जो नेत्यांचा संभ्रम आहे त्यावर चर्चा झाली असं बावनकुळेंनी सांगितलं. तसंच एकही चुकीचं प्रमाणपत्र देता कामा नये यावर चर्चा झाल्याचं बावनकुळेंनी सांगितलं.
शासन निर्णय जो झाला आहे मराठा समाजातला मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या ठिकाणी प्रमाणपत्र देण्याचा, तर त्याबद्दल काही कुणाची ना नाही, पण एकही चुकीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी निघू नये याचा काहीतरी नियंत्रण असला पाहिजे.
मराठा समाजाला बोगस प्रमाणपत्र देऊ नये अशी ठाम भूमिका घेतल्याची माहिती मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. तसंच मराठा आरक्षणाबाबत अवैध दाखले देऊ नये, श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केल्याचं पंकजा मुंडे म्हणाल्या.
ओबीसींच्या हिताच्या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे जागृतपणे निर्णय घेत आलेले आहेत आणि भविष्यातही घेतील. येणारा निधी याच्यावरही चर्चा झाली. याच्यामध्ये कुठेही त्यांच्यावर अन्याय होऊ दिला जाणार नाही.
मराठवाड्यातील मराठा समाजाच्या नागरिकांना हैदराबाद गॅझेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी प्रशासनाची लगबग सुरू झाली. सतरा सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशीच दाखल्यांचं वाटप करण्याचं नियोजन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. विभागीय स्तरावर त्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. दाखले देण्याची प्रक्रिया राबवण्यासाठी पुढील दोन दिवसात तलाठी, ग्रामसेवक, सहाय्यक कृषी अधिकारी यांच्यासाठी खास प्रशिक्षण आयोजित करण्यात येणार आहे. यासोबतच दाखले मिळवण्यासाठी मराठा समाजातील नागरिकांनी अर्ज करावेत असं आवाहन विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी केलं आहे.
सदुसष्टच्या पूर्वीचा कोणताही पुरावा नव्हता. त्या लोकांचे आलेले अर्ज या वंशावळ समिती जी होती त्या वंशावळ समितीच्या निमित्तानं ग्रामस्तरीय समितीकडे जातील आणि मग त्यांच्या स्तरावरती लोकल एन्क्वायरी त्यांचे करून घेऊन त्यांचे मग रिपोर्ट सबमिट करून तहसीलदारांच्याकडे आल्यानंतर मग जिल्हाधिकारी स्तरावर, प्रांतांच्या स्तरावरती त्यांना सर्टिफिकेट इश्यू होतं.
मराठा आरक्षण अहवालात काही त्रुटी आहेत का या संदर्भात कायदेशीर बाबी तपासून पाहत आहोत अशी माहिती विखे पाटलांनी दिली.
अंमलबजावणी संदर्भात आज चर्चा झाली आणि मग त्या अंमलबजावणीमध्ये काही त्रुटी, काही अडचणी आहेत का, स्वतः न्यायमूर्ती शिंदे साहेब आज उपस्थित होते आणि त्यानंतर मग आता या सगळ्या कायदेशीर बाबी आपण तपासून घेतोय. साधारण चार एकशे गुन्हे आता मागे घेण्यासंदर्भात कार्यवाही झालेली आहे.
मराठा ओबीसीमधील मराठा आंदोलनातील गुन्हे मागे घेण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दाखल झालेले गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. याआधी मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याची घोषणा करण्यात आली होती. या निर्णयामुळे काही दिवसांपूर्वी मुंबईतील आंदोलनाच्या दरम्यान दाखल झालेले गुन्हेही मागे घेतले जाणार आहेत. आतापर्यंत आठशेहून अधिक गुन्हे दाखल झाले, त्यातील जवळपास साडेचारशे गुन्हे मागे घेण्यात आले आहेत. मराठा आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टात आणखी एक कॅवेट दाखल करण्यात आलं. ॲडव्होकेट राजेश साहेब पाटील यांच्याकडून कॅवेट दाखल करण्यात आलं. मराठा समाजाची बाजू ऐकल्याशिवाय जी आर बाबत कोणताही निर्णय घेऊ नये यासाठी हे कॅवेट दाखल करण्यात आलं आहे. हैदराबाद गॅझेटियर संदर्भात राज्य सरकारकडून पावलं उचलायला सुरुवात झाली. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन गाव पातळीवर मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीमधील सदस्यांसाठी प्रशिक्षण सत्र आणि कार्यशाळा आयोजित करण्याचे निर्देश देण्यात आले. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निर्देशानुसार प्रशिक्षण सत्र आणि कार्यशाळा आयोजित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सातारा गॅझेटचा अभ्यास करून अहवाल सादर करा असे निर्देश पुणे विभागीय आयुक्तांना मराठा आरक्षण उपसमिती बैठकीत देण्यात आले. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी विभागीय आयुक्तांना आदेश दिले आहेत. मराठा आरक्षणासाठी hyderabad gazette लागू करण्याचा जी आर लागू केला होता. या निर्णयाविरोधात हिंगोली परभणी महामार्गावर ओबीसी समाजानं रास्ता रोको केला. हैदराबाद गॅझेटचा शासन निर्णय रद्द करावा, शिंदे समितीही रद्द करावी यासह मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये अशी मागणी करण्यात आली.
नांदेडमध्ये बंजारा समाजाच्या वतीनं विविध ठिकाणी मोर्चे काढण्यात आले. hyderabad gazette बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करण्यात यावा अशी मागणी यावेळेला करण्यात आली. गोर सेनेच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्राच्या राजकारणात नक्की कोण कोणाचा मित्र आहे हा सवाल उपस्थित करणारी आणखी एक घटना घडली. गेले काही दिवस अजित पवारांना कुर्डू इथल्या दमदाटीवरून टीकेला सामोरं जावं लागतंय. हे कायदा मुरुम उपसा करणाऱ्या बेकायदा मुरुम उपसा करणाऱ्यांवर कारवाईला गेलेल्या I P S अधिकारी अंजना कृष्णांना दादांचे बोल ऐकायला लागले होते. I P S अधिकाऱ्याला कर्तव्य बजावण्यापासून रोखल्यामुळे टीका होतीये. मात्र आता अचानक दादांची अनपेक्षितरित्या पाठराखण होताना दिसते. दादांचा पुतण्या युगेंद्रनं याच प्रकरणावरून टीका केली तर दुसरा पुतण्या रोहित पवारांनी मात्र दादांची पाठराखण केली. एवढंच नाही तर रोहिणी खडसेंनीही ajit pawar चुकीचं बोलल्याचं दिसत नाही असं म्हटलं आहे. कुर्डुगावात I P S अधिकाऱ्याला दमदाटी प्रकरणात रोहित पवारांनी पुन्हा एकदा अजित पवारांची पाठराखण केली. अजित पवारांची मीडिया ट्रायल सुरू असल्याचं रोहित पवारांनी म्हटलं. रोहित पवारांच्या वक्तव्यावर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या शशिकांत शिंदेंनी प्रतिक्रिया दिली. रोहित पवारांनी अजित पवारांची पाठराखण केली नाही, त्यांनी अजितदादांबद्दल वस्तुस्थिती मांडल्याचं शिंदेंनी म्हटलं.
व्हायरल झाल्यानंतर अर्थ काय काढला याला महत्व आलेलं आहे. आणि ते करत असताना रोहित पवारांनी केलेलं जे स्टेटमेंट आहे त्यांचं एवढंच म्हणणं होतं की अजितदादा अधिकाऱ्यांबद्दल फार चांगली भूमिका घेत आहेत, त्याला वेगळा अर्थ घेऊ नये.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या रोहिणी खडसेंनी अजित पवारांची पाठराखण केली. महिला I P S प्रकरणी दादा चुकीचं बोलले असं वाटत नसल्याचं खडसे म्हणाल्या.
त्यांचा बोलण्याचा जो टोन असतो तो हा समोरच्याला बरेचदा असा जाणवतो की ते रागात बोलतायत, त्यामुळेही रोहितदादांनी ते सांगितलं असेल, कारण त्यांचं बोलण्याचा टोनच तसा आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे काय बोलले आहेत त्या बोलण्याचा त्यांचा हेतू काय होता हे बघणं गरजेचं आहे आणि त्यातनं ते वक्तव्य केलं गेलंय का हेही बघितलं पाहिजे.
भाजपनं ठाणे महानगरपालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. ठाण्यात सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल असं वक्तव्य भाजप नेते आणि वनमंत्री गणेश नाईकांनी केलं. भाजपच्या ठाण्यामधील मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हे वक्तव्य करून अप्रत्यक्षरित्या एकनाथ शिंदेंना इशारा दिला आहे. सत्ताधारी रोज तोंडावर पडतायत. ठाणे नवी मुंबईत गणेश नाईक क्रांती घडवणार आहेत अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊतांनी दिली.
तुमच्या आघाडीमध्ये आता कॅबिनेटला गँगवॉर व्हायचंच बाकी आहे. ठाण्यात तर होणारच आहे, नवी मुंबईत तर होणारच आहे, रिव्होल्युशन होणार आहे ठाणे आणि नवी मुंबईत क्रांती. ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईक क्रांतीची मशाल घेऊन उभे आहेत. आम्हाला माहिती आहे काय होणार आहे. Revolution Nepal style.
कोल्हापुरात जनसुरक्षा कायद्याविरोधात इंडिया आघाडीच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. काँग्रेस नेते सतेज पाटील, राजू शेट्टी यांच्यासह इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष सहभागी झाले. महावीर गार्डनपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला.
कायदाच करायचा असेल नक्षलवादाच्या संदर्भातला तर युएपीए मध्ये तुम्ही बदल करा, परंतु या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून काही सामाजिक संघटनांना अडचणीत आणण्याचं, त्यांना टार्गेट करायचं, त्यांना देशहिताच्या विरुद्ध करतायत असं म्हणून अडकवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो.
बारामतीत महाविकास आघाडी रस्त्यावर उतरली. महाराष्ट्रात जनसुरक्षा विधेयक हे घटनाविरोधी आणि लोकशाहीसाठी बाधक विधेयक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारा आहे. कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक यांच्यामध्ये या विधेयकाविरोधात प्रचंड तीव्र असंतोष आणि भीतीचं वातावरण निर्माण झाल्यानं हे विधेयक तातडीनं रद्द करण्याबाबत महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा maharashtra live.